नमस्कार मित्रांनो, मी Ramnath Jaware, Ramnath Jaware YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्याला थाटेवाडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी श्री आप्पासाहेब शिवनाथ जवरे यांच्या अ, शेतामध्ये अ, या ठिकाणी अ, जी काही शेती आहे त्या शेतामधील पिकाच्या संदर्भात आपण त्यांच्याकडून अ, माहिती घेणार आहोत. चला तर मग अ, ऐकूया आपण प्रत्यक्ष त्यांच्या त्यांच्याकडनं अ, या ठिकाणची शेती ते कशी करतात याबद्दल माहिती ऐकूया.
नमस्कार, मी आप्पासाहेब शिवनाथ जवरे, राहणार थाटेवाडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी वाडगाव या ठिकाणी माझी शेतजमीन असून या जमिनीमध्ये मी पांढरे चंदन गेले सहा वर्ष झाले त्याची लागवड केलेली आहे. साडेचारशे झाडं या ठिकाणी मी लावले आहेत आणि या चंदन शेतीमुळे चांगल्या प्रकारची उन्नती भविष्यकाळामध्ये होऊ शकते. ही चंदन झाड जास्ती शे चंदनाला शासनाने सुगंधी वनस्पतीमध्ये याचा समावेश केला असल्यामुळं कुठल्याही प्रकारची परवानगी वगैरे लागत नसून उलट ग्राम रो रो ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये याला अनुदानसुद्धा त्या ठिकाणी मिळतं आहे. म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण चंदनाचे झाड लागवड या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये करावी. भविष्य काळामध्ये या चंदनाचा जो ग गाभा आहे तो सुद्धा त्याला जास्तीत जास्त मार्केट या ठिकाणी मिळतं आहे. आज दहा ते बारा हजार रुपये किलो या ठिकाणी त्याला भाव आहे. भविष्य काळामध्ये याचा भाव वाढत चालणार असून सर्व शेतकऱ्यांनी चंदनाची लागवड करावी. चंदन ही शेती आपण सध्याच्या काळामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्या चंदनाच्या शेतीकडे वळावे आणि आपली आर्थिक उन्नती त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची साधावी, ही माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.
चंदन शेतीबरोबरच तुम्ही इतर पिकांची लागवड या ठिकाणी केलेली आढळते प्रामुख्याने, त्याबद्दल काही माहिती द्याल का?
मी त्या चंदन शेतीमध्ये आं आंतरपीक म्हणून कपाशी असेल, कांदा असेल, त्याच्यानंतर बटाटा ही सुद्धा पीक या ठिकाणी मी घेतलेले आहेत.
आंतरपीक म्हणून घेता का?
हो, आंतरपीक म्हणून या ठिकाणी मी घेतलेले आहेत.
अद्रकचं पण पीक अ, घेता येतं का याच्यामध्ये?
अद्रक असेल, हळद असेल, तुरी ही सुद्धा पीक या ठिकाणी चांगल्या प्रकारे या घेता घेत या ठिकाणी घेतलेली आहेत.
म्हणजे यामध्ये अंतर्गत पिकच देखील घेता येतात.
हो हो, याची लागवड जी आहे ती पा दहा बाय दहा अशा पद्धतीने मी केलेली आहे आणि याला पूरक प झाड म्हणून दुसरेसुद्धा झाड या ठिकाणी आम्ही त्याच्यात लावलेले आहेत.
त्याचबरोबर म्हणजे
मोहगणी झाड आहेत, त्याच्यानंतर समजा तुरीचे झाड आहेत, तुरी आहेत, हे सुद्धा त्याला काय करावं करावं लागतं आहे की आंतर दुसरं शेजारी झाड त्या ठिकाणाला होस्ट म्हणून त्याचा वापर केला जातो, म्हणून ते होस्टसाठी दुसरं झाड त्या ठिकाणी लावले आहेत.
याला सागाच्या अ, चंदनाच्या झाडाला फवारणी वगैरे करावं लागते का?
फवारणीचा कुठल्याही प्रकारचा खर्च नाही. सुरुवातीच्या काळामध्ये फक्त एक वर्ष दोन वर्ष त्याला थोडीशी पाण्याचं ठेवावं लागतं, त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा खर्च अजिबात एकही रुपयाचा खर्च त्याला त्या ठिकाणी येत नाही आहे.
म्हणजे कमी खर्चात किंवा विना खर्च म्हटलं तरी काही हरकत नाही अशा पद्धतीची ही शेती चंदन शेती आहे.
त्याचबरोबर अ, त्याला खते कुठल्या प्रकारची वापरता तुम्ही?
खतं आपण जे स इतर जे खतं वापरतो, जे रासायनिक खते, तेच थोडेफार प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये त्याला खत वापरायची आवश्यकता नाही आहे.
चला तर मग धन्यवाद, तुम्ही आम्हाला या ठिकाणी सर्व दर्शकांना चंदन शेती संदर्भात माहिती दिली. त्याचबरोबर त्यामध्ये जे अंतर्गत पिकं घेतली जातात त्या पिकाच्या संदर्भात देखील छानपैकी माहिती दिली. चला अ, या ठिकाणी थांबूया.